माझे माहेर धनकवडीतीलच आहे. धनकवडे कुटुंबातील असल्याने यंदा माझा विजय निश्चित आहे. धनकवडी कात्रज डेअरी प्रभाग क्रमांक 37 मधून सौ श्रद्धा गोरक्षअप्पा परांडे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून धनकवडीमध्ये विद्यार्थ्यांसाठी CBSE शाळा, नागरिकांसाठी हॉस्पिटल व वाहतूक कोंडीवर काम करणार असल्याचं सांगितलं. त्या RashtravadiAjitPawar पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत.
आपण 37 मधून उभे राहत आहात. ही आपली दुसरी टर्म आहे. मागे पण तुमचा थोड्या फरकाने निसटता हे पराभव झालेला आहे. आता या वर्षी तुम्ही प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. आपल्या मागे पण बराचसा समुदाय आपल्या सोबत आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
नमस्कार. मागचे 2017ची इलेक्शन मी लढवली. अगदी थोड्याशा फरकाने माझा तिथे पराभव झाला. तर त्या पराभवानंतर दुसऱ्या दिवसापासून अगदी मी जनतेची सेवा करण्यासाठी चालू केलं. ते आतापर्यंत माझा तो चालू आहे प्रवास आजपर्यंत. आणि यावेळेस मी खूपच लवकर, म्हणजे जवळजवळ 1-1.5 महिना झाला मी प्रचार चालू केलाय. प्रत्येकाच्या घरी हाऊस टू हाऊस मी जाऊन भेटतीये. महिलांच्या काही समस्या असतील, आपल्या धनकवडीकरांच्या काही समस्या असतील, त्या जाणून घेतल्या आणि नक्कीच मी आता ही इलेक्शन लढवून यशस्वी होऊन त्यांची कामे पूर्ण करणार आहे.
महिलांमध्ये तुमचं नाव जास्त आहे. धनकवडीमध्ये आम्ही फिरताना लक्षात येते. त्या महिलांसाठी केलेली 2-3 कामं सांगा.
महिलांसाठी आपण कृष्णाई वॉटर पार्कच्या ट्रिपा काढल्यात. 25,000 महिलांसाठी आपण मोफत सहली काढल्यात. की असं नाही आता इलेक्शन आहेत म्हणून असं नाही, आम्ही वारंवार महिलांच्या आनंदासाठी हा प्रयत्न करत असतो. इथून अगोदर आम्ही भीमाशंकर ट्रिपाही काढल्या आहेत. परत महिलांसाठी, बचत गटांच्या महिलांसाठी आपण स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. महिलांच्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्यांची आम्ही कामे केलेली आहेत. त्यांच्या काही गरजा असतील त्या पूर्ण केलेल्या आहेत आतापर्यंत.
या निवडणुकीमध्ये तुम्हालाच का निवडून द्यावं? कारण प्रत्येक गटातून, पक्षातून महिला येणार आहेत. तुमची चॉईस नागरिकांनी का करावी आणि काय आवाहन करा?
खरं सांगायचं तर धनकवडी हा हे माझं माहेर आहे. मी धनकवड्यांची कन्या आहे आणि येथील सत्य परिस्थिती मला अगदी जवळून माहित आहे. सासर माहेर माझं धनकवडीच आहे. इथे आपल्या इथे ई लर्निंग स्कूल नाहीये. आपली जी शाळा होती, ज्या शाळेमध्ये आम्ही लहानपणी शिकलो, ती स्कूल नाहीये. तर आता मुलांना ई लर्निंग स्कूल व्हावी. हॉस्पिटल नाही आपलं सरकारी. आता आपण पाहायला गेलो, पेशंटला आपण 10,000 भरले तरच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतात. तर त्यासाठी माझा 8 तास आहे की मी निवडून आले तर नक्की मी हॉस्पिटल पहिल्यांदा इथे उपलब्ध करणार आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपल्या इथे भाजी मंडईचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी मला सोडवायच्या आहेत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.